मराठा आरक्षणाचा मुद्दा मात्र पुन्हा एकदा तापला आहे, कारण की शरद पवारांच्या एका वक्तव्यामुळे पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मात्र चांगलेच तापल्याचं पाहायला भेटत आहे. कारण की मराठा आरक्षणाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी एक विधान केलं आहे. त्यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील आता भाष्य केलं आहे. आरक्षण 50%वरून 75%पर्यंत जाऊ द्या, ज्याला मिळाले नाही त्याचा 25%मध्ये समावेश करता येईल, असे विधान शरद पवार यांनी केलं. यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, त्याला आम्ही पाठिंबा देऊ, असंही शरद पवार यावेळी पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले. तसंच सत्ताधारी आणि विरोधक यांचा हा डाव आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. कोणी काय मागणी केली आहे यापेक्षा 50%तच ओबीसीमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यावे. त्यानंतर आरक्षण 100% नाही तर 150% वाढवायचे ते वाढवा, पण मराठा समाज हा 50% ओबीसी आरक्षणातच आला पाहिजे, असं मनोज जरांगे पाटील यांनी देखील यावेळी आपलं वक्तव्य केलं आहे.